कुणीतरी हळूच कानात विचारलं की तुला टाइम मशीन दिलं तर काय करशील? कुणीतरी हळूच कानात विचारलं की तुला टाइम मशीन दिलं तर काय करशील? मी म्हटलं, सर्वात आधी धावत आईच्या उदरात जाईन आणि जगायची कला अभिमन्यूसारखी तिकडूनच शिकून येईन.
क्या बात है!
मन आणि मेंदूमध्ये मेंदूच श्रेष्ठ मानेन. व्यवहार आणि भावनामध्ये व्यवहारालाच सलाम करीन. चांगुलपणाला बावळटपणा म्हणू देणार नाही, कारण आता चांगुलपणा दाखवणारच नाही. त्याग आणि सहनशक्ती म्हणजे बुजदिलपणा नाही. हळवे मन आणि मृदुभाष्य म्हणजे भित्रेपणा नाही. हे सर्व समजावून देण्याची वेळच येणार नाही, कारण हे सद्गुण मी जवळच करणार नाही. आपली जागा कोणती हे लोकांना विचारणार नाही, ते माझंच मी ठरवीन. लोकांना अधिकार देणार नाही. कुणी चांगलं म्हणो, कुणी वाईट म्हणो, मला काहीच फरक पडणार नाही. पाप पुण्याचा हिशोब माझा मीच करणार आणि तो वरती बसलेला तपासून गुण देणार. त्याच्या माझ्यामध्ये आता कोणीच एजंट असणार नाही आणि आता या जगात मी कधीच फसणार नाही.